नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील जांबूतचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वसामान्य कुटुंबातील ग्रामस्थांना आरोग्याची सेवा मिळावी म्हणून मोफत बॉडी चेकअप आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जांबूत येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये टाकळी ढोकेश्वर येथील global Meenakshi fitness and wellness centre यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्याच्या दृष्टीनं लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी हे शिबिर घेण्यात आलंय. या शिबिराचे उद्घाटन सरपंच सोनाली शेटे आणि चेअरमन आदम पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जवळपास 40 ग्रामस्थांची बॉडी चेकअप करण्यात आले आहे. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील global Meenakshi fitness and wellness सेंटरचे विनोद शांताराम साठे, डॉक्टर प्रियांका विनोद साठे आणि आरोग्य सल्लागार सोनाली राजू पुरी यांनी शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या ग्रामस्थांची बॉडी चेकअप केले. तसेच शारीरिकदृष्ट्या काय उपाययोजना करता येतील असा सल्ला यावेळी त्यांनी दिला आहे. या शिबिरात ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता. गावात पहिल्यांदाच उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी मोफत बॉडी चेकअप शिबिर आयोजित केल्याबद्दल त्यांचं ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात आलंय. शिबिर यशस्वी करण्यासाठी स्वराज्य युवा ग्रुपने अधिक परिश्रम घेतले. सर्वसामान्य लोकांना आरोग्यविषयक माहिती मिळावी आणि मार्गदर्शन मिळावं यासाठी हे शिबिर महत्त्वपूर्ण ठरलंय. जांबूतसारख्या ग्रामीण भागात एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न सर्व टीमच्या माध्यमातून करण्यात आलाय. तसेच संपूर्ण पठार भागातील प्रत्येक गावात मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येणार असल्याचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी सांगितलंय. DSNews24साठी अश्विनी पुरी, जांबूत.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.